कोकणातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये काल मतदान प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली होती. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रमुख आणि त्यांच्या चौदा सहकाऱ्यांवर दाखल झालेल्या गुन्ह्याव्यतिरिक्त कोणत्याच मोठ्या गुन्ह्यांची नोंद झाली नव्हती. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तब्बल चौसष्ट टक्के मतदानाची नोंद झाली आहे, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे मतदान सत्तर टक्क्यापर्यंत झालंय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदान हे चिपळूण तालुक्यात अडुसष्ट टक्क्यापर्यंत नोंदवलं गेलंय, तर सगळ्यात कमी मतदान हे लांजा तालुक्यात झालंय. चिपळूणामध्ये वाढलेली ही मतांची टक्केवारी नेमकी कोणाच्या फायद्याची ठरते याची गणितं आता बांधली जात आहेत. कारण उत्तर रत्नागिरीमध्ये शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली होती, वाद उफाळून आले होते आणि या वादाचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस घेण्याचा प्रयत्न करत होती. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेली अनेक वर्ष नारायण राणे यांचं जिल्हा परिषदेवर वर्चस्व आहे. राणेंच्या या वर्चस्वाला धक्का देण्याचा प्रयत्न सर्वच राजकीय पक्षांनी केला होता, आपली संपूर्ण ताकद लावली होती. यात त्यांना किती यश येतं हेही पाहिलं जाणार आहे. गेली महिनाभर सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, नेते आपला उमेदवार, आपलं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत होते. आता हीच सारी मंडळी काल झालेल्या मतदानात बूथवर नोंदवल्या गेलेल्या आकडेवारीच्या आधारावरती आपला उमेदवार कसा जिंकेल याची आता गणितं बांधतायत, याचे आराखडे बांधतायत आणि अंदाज व्यक्त करतायत. मात्र कोकणी जनतेनं नेमकी कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकलंय हे पाहण्यासाठी सगळ्यांनाच उद्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. सचिन देसाई, ABP MAJHA, Ratnagiri.